सात रस्ता भागातील मोदी परिसरातील जक्कल मळा येथील श्री दत्त मंदिरात श्री शंकर बाबा महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली आहे.
बुधवारी श्री शंकरबाबा महाराज यांची पुण्यतिथी होती. सात रस्ता परिसरातील मोदी भागातील जक्कल मळा येथील दत्त मंदिरात श्री शंकरबाबा महाराज यांची पुण्यतिथी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू श्री शंकरबाबा महाराजांच्या जयघोषात मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. पहाटेपासूनच श्रींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटे श्रींच्या मूर्तीस महाभिषेक घालून आरती करण्यात आली, तर दुपारी 12:30 वाजता महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
20 वर्ष या कालावधीला गेला हे पुस्तक रूपात यायला. म्हणजे त्या एवढ्या जसं एखादं सोनं अग्नीमध्ये टाकल्यानंतर ते शुद्ध होण्यासाठी त्या अग्नीत त्याला उजरावं लागतं, तेव्हा ते सोनं शुद्ध होतं. तसं या वचनाच्या चर्चेची पुस्तक रूपात जनमानसांचं पण पोचण्यापर्यंत हा जो प्रदीर्घ काळ लागला, ही कदाचित महाराजांनी ते त्या ह्याच्यातनं ज्या गोष्टी घडत गेल्या, बदलत गेल्या आणि आंतरबाह्य विकास दोन्ही पद्धतीने चालू होता आणि त्यामुळं त्या येणाऱ्या वचनाला ते वचन चर्चा सुरू करण्याच्या आधी महाराज एका परीक्षेतनं घेऊन जात होते आणि ते परीक्षा पास केल्यावर त्या वचनाला चर्चा करण्यासाठी अनुमती मिळायची.
या प्रसंगी श्री शंकरबाबा महाराज प्रतिष्ठान आणि जय भवानी नवरात्र युवक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.